संभाजीनगर येथील रोडगे तसेच स्टाफ यांना गुप्त माहिती मिळाली की अनवा तालुका जिल्हा येथे शिवारात काही बांगलादेशी आरोपी हे अवैधरित्या कोणतेही कागदपत्र न बाळगता राहत आहेत अशी माहिती मिळाले मधून ते सदर पोलीस स्टेशन हजर आले व पोलीस स्टेशन पार तसेच दहशतवादी पथक यांनी मिळून आनवा शिवारातील गट क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी येथील खडी क्रेशर वरती सापळा रचून रेड टाकली असता तेथे बिना परवाना कोणतेही कागदपत्र न बाळगता आरोपी इमदाद हुसेन पिता मोहम्मद उली अहमद उर्फ सिपॉन वय सव्वीस वर्ष व्यवसाय खडी क्रेशर मजूर हल्लीमुकाम अनवा तालुका भोकरधन जिल्हा जालना मूळ रहिवासी काबिल मियरवाडी बियरना बियर नारायणपूर ना थाना शेनबाग तहसील हाजीर केली जिल्हा नोवाखली बांगलादेश तसेच आरोपी क्रमांक दोन हुमायून कबीर मोहम्मद अली मोहम्मद वय चाळीस वर्ष व्यवसाय खडी क्रेशर हल्लीमुखाम कुंभारी अनवा तालुका भोकरधन जिल्हा जालना मूळ ॲड्रेस काबिल मियरवाडी

ताब्यात घेऊन विचारपूस केले असतात त्यांच्याकडे कोणतेही रित्या कागदपत्र मिळून आले नाहीत त्याची इन्क्वायरी केली असता त्यांच्या मोबाईल मध्ये बांगलादेशमध्ये संपर्क साधलेले मोबाईल नंबर मिळून आले तसेच ते आपल्या गावातील लोकांशी संपर्क साधण्यासाठी आय एम ओप्सचा वापर करत होते व त्यामध्ये त्या त्यांचा तेथील कॉन्टॅक्टही मिळून आलेले आहेत सदर आरोपींना ताब्यात ता घेत घेण्यात आलेला आहे पुढील कारवाई सुरू असून पोलीस स्टेशन पारा देते गुन्हा रजिस्टर दोनशे सत्तावन अब्लिक दो पारपत्र अधिनियम कलम तीन कलम सहा तसेच परकीय नागरिक आदेश कलम आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तीन एक विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे कलम चौदा तसेच बी एन एक्ट एस ऍक्ट तीन अब्लिक पाच प्रमाणे गुन्हा नोंद असून सर्व आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे पी घेऊन सदर आरोपीचे भारतात कधी आले केव्हापासून आहे त्याचा केव्हा काय याबद्दल तपास तपास करणे बाकी आहे आहे पुढील सुरू ताजा घडामोडी आणि ताजा बातम्यांसाठी आजच आवाज तुमच्या न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा पाहत रहा आवाज तुमचा न्यूज नेहमी तुमच्या सोबत